जैसे कि पहले भी हम आपसे कह चुके हैं कि महाराष्ट्र की लोक कलाओं का मूल रूप तमाशा नहीं है। जिस तरह गुजरात में भवई, उत्तर प्रदेश में नौटंकी लोकप्रिय है, उसी तरह महाराष्ट्र का तमाशा भी यहाँ के अनेक लोक कलाओं का एक रूप है। तमाशा की शुरुआत होती है गण गौळण से। गण के पश्चात मंच पर उपस्थित होते हैं दो मित्र, जो अगले कार्यक्रमों की जानकारी देते हुए दर्शकों का परिचय उस कार्यक्रम में प्रस्तुत होने वाली कथा से कराते हैं। उसके बाद शुरू होता है मुख्य कार्यक्रम गौळण, जिसके प्रमुख पात्र होते हैं भगवान श्री कृष्ण, उनका एक साथी जिसे महाराष्ट्र में पेंद्या कहते हैं, एक मौसी और अनेक ब्रिजवासी गोपिकाएं। आज के कार्यक्रम में जो गौळण आप देखेंगे उसका विषय है घेराव यानी कि पिकेटिंग। घेराव या पिकेटिंग से हम अच्छी तरह से परिचित हैं। इसके बारे में बहुत ही सुंदर मान्यता है। भगवान श्री कृष्ण, ईसा मसीह और महात्मा गांधी जी सभी ने अपने अपने समय में आम जनता को सही मार्ग दिखाने के लिए घेराव या पिकेटिंग की नीति अपनाई थी। गोप बालाएं मथुरा के बाजार में दही दूध बेचने जाती थी। माना जाता है कि भगवान श्री कृष्ण उनका घेराव करते थे, परंतु वो उन्हें छेड़ने के लिए नहीं, बल्कि ये समझाने के लिए कि अपने देश का दही दूध जैसा कच्चा माल बाहर जाकर बेचने के बजाय अगर हम उसे अपने ही राज्य में तैयार माल में परावर्तित करें तो न केवल युवकों को रोजगार प्राप्त होगा, बल्कि बाहर से धन प्राप्त करके हम अपने राज्य में खुशहाली ला सकेंगे। क्या यही संदेश महात्मा जी ने नहीं दिया था? तो आइए अब हम देखते हैं शाहीर साबले जी की लिखी गण गौळण।
हे गणराया, हे गणराया, हे गणराया, विनंती पाया मान्य करुनिया मंडपी चला, मान्य करुनिया मंडपी चला, तुमच्या पूजेचा थाट सिद्ध केला हो.
तुमच्या पूजेचा थाट सिद्ध केला हो, तुमच्या पूजेचा थाट सिद्ध केला. राम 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 रसिक जन हो. तर पश्चिम महाराष्ट्राच्या परंपरेला अनुसरून गण झालेला आहे. आता गणानंतर काय तर गवळण. गौ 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 तात्या तात्या गहू तांदूळ बाजरी तात्या.
अरे काय झालं माझ्या नावानं खोकलायला?
काय झालं?
काय झालं?
गण झाला.
झाला नियमाप्रमाणे गवळण.
आता गणानंतर काय? मग गवळण आहे कुठं?
मला काय माहिती, मला विचारताय?
फडाचा मालक कोण?
अरे तुम्हीच. अरे फडाचे मालक जरी तुम्ही असलात तरी फडाचा चालक कोण आहे?
पण म्हणून मला असं उलटून बोलता.
म्हणजे काय?
अरे माझं काय इम्प्रेशन राहील लोकांच्यावर, मला हेच कळत नाही.
अरे बापरे,
मला उलटून बोलता, माझं काय इम्प्रेशन राहील?
अरे हो
अरे मालक मी आणि चालक मला उलटून बोलतो, माझं काय?
थांबा. अरे तुम्हाला काय इम्प्रेशन पाडायचं असेल ते पब्लिकवर पाडा, माझ्या थोबाडावर कसलं इम्प्रेशन पाडताय? आईला कपडे खराब करून टाकलं सगळं.
नंतर पैसे देऊन कापड धुवायला.
तिकडे हो बापराव, आपल्या गवळणींचा घोळ कुणी केला?
काय? कोणी केला?
तुम्ही केला.
कसा केला?
आपल्या फडात गवळणी किती?
चार.
4 नव. आणि साड्या किती आणल्या?
ये ए सर्व धर्म समभाव.
होय का? लाज वाटती का काय? अरे आग लागली त्या तुमच्या समभावाला. मग काय? अरे गवळणी 4 आणि साडी 1 आणली, त्या एका साडी पायी घोटाळा झालाय.
मग हा
त्या गवळणी एका साडी पायी भांडत बसल्या तिकडे विंगत. त्या म्हणतात साडी मीच नेसणार, आणि सगळा घोळ त्यांनी घातलाय.
हा
चारी बाजूला साडी ताणून धरली. या साडी कवा कुठं आणि नेमकी कशी फाटल हे काय सांगता येत नाही.
हा काय? आहे हो.
तेव्हा तुम्ही आज जावा आणि काय झक मारली ती निस्तरून यावा.
आलो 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 आलो.
फडाचे मालक झाल्यात, काय लाज आहे का ह्यांना?
तात्या तात्या तात्या, दंगल धोपे मारामारी जाळपोळ अश्रुधूर लाटियाला एका वेळेला एका टायमाला एका खोलीत. I I I.
म्हणजे आतली दंगल अजून थांबली नाही का?
नाही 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 नाही,
मला वाटतं मलाच आज गेलं पाहिजे.
मला बी तसंच वाटतंय तात्या.
बोला.
तुम्ही त्या मुलीला वडिलांसारखे.
होय होय, म्हणून तर चुलत्याचं ऐकत नाहीत आजकाल वडिलांसारखे.
चुलीत गेला तुमचा चुलता. पण मला वाटतं तात्यांच्या जाण्याने सुरक्षितता आणि शांतता प्रस्थापित झालेली असावी. आले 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 तात्या, आले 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 आले, या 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 तात्या.
बापूराव सगळं उरकून आलं बरं का?
काय I I I I तात्या, तुम्हाला समजून यायला सांगितलं होतं, उरकून यायला नाही सांगितलं होतं.
काय झालं?
I I I I काय
अय विद्वान, समजवण्याचं कामच उरकून आलोय.
काय केलं?
आत गेलो आणि गवळीने म्हणलो, अरे त्या 1.5 दमडीच्या साडीवरून तुम्ही भांडताय?
शाबास. हा हा, नाहीतर काय? ए दीड दमडीची होय.
हो.
हानू का दणका?
काय झालं?
चांगली 150 रुपयाची साडी आहे म्हणून दीड दमडीची.
मग मी काय म्हणलो?
नाही, माझ्या कानात फरक झाला, ऐकण्यात फरक झाला.
अरे तेच म्हणलं 150ची साडी, आणि 150च्या साडीवरून तुम्ही भांडताय.
हा, नाहीतर काय.
आणि मग मी आत गेलो, लेपक रूम मधून एक कात्री आणली आणि त्या साडीचे समसमान 4 भाग केले.
शाबास शाबास. शा शा
आपलं म्हणजे आपलं ना, आपलं म्हणजे आपलं बरं का.
आपलं म्हणजे आपलं. अरे माझे 350 रुपयाचे ना, आपलं 150 रुपयाचे कच्चा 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 कापलं.
हाय
तुमच्या आयडियाला काय म्हणा हेच मला कळत नाही.
चालतं कवा कवा डोकं आपलं, कवा कवा.
आणि मग पुढे काय केलं तुम्ही?
मग मी त्यांना सांगितलंय वडणीसारखं ते तुकडं वडून इथं या आणि डान्स करा, पब्लिक खवळल.
शाबास शाबास.
आणि आता त्या तयार झालेल्या आहेत आणि मी जरा इकडे जाऊन थांबतो.
होय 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 ना.
मी
तुमच्या आई बापाला सांगा काय पोरग जन्माला घातले खरंच.
सेम टू you बर का.
तर मंडळी, धर्माला गणपती, राष्ट्राला राष्ट्रपती, तसे कुटुंबाला आमच्या आईचे पती म्हणजे बाप एकच, म्हणजेच ब्रह्मा विष्णू आणि महेश या तिघांची आज्ञा जर आपण पाळली तर आपल्याला काही कमी पडणार नाही. अर्थात पाळली तर. पण मी म्हणतो नमनाला घडा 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 भरतील, खुळखुळ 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 घोंगडा वाजतेत म्हणजे गवळणी यायचा टाइम झालेला आहे. आपण एका सायटीला उभं राहून गवळणी काय करतात ते बघ्या.
बाजार मोठा लवकर गाठा, बाजार मोठा बाई बाई लवकर गाठा, मथुरेच्या हाटा चला निघा निघा ग.
बाजार मोठा लवकर गाठा, मथुरेच्या हाटा चला निघा निघा ग.
दही दूध लोणी माल शेलका, दही दूध लोणी माल शेलका, टपला पेंद्या कृष्ण मोरका, टपला पेंद्या कृष्ण मोरका, चुकवून नाका पाऊल टाका, चुकवून नाका बाई बाई पाऊल टाका, नाहीतर पोचल दगा दगा ग.
बाजार मोठा लवकर गाठा, मथुरेच्या हाटा चला निघा निघा ग.
भलत्या वेळी करीतो मस्करी, भलत्या वेळी करीतो मस्करी, नंदाचा नंद बाई खट्याळ भारी, नंदाचा नंद बाई खट्याळ भारी, साधून मोका देईल धोका, साधून मोका बाई बाई देईल धोका, मथुरेच्या हाटा चला निघा निघा ग.
बाजार मोठा लवकर गाठा, मथुरेच्या हाटा चला निघा निघा ग.
केवढी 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 मोठी जनता एक्सप्रेस. हे आपल्याला एकट्याला काय आवरायची नाही, ते पण फोन करून तारेनं कृष्णदेवाला बोलून घ्यावं. Hello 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 hello, कोण? किसनदेव फेंगडे का? मी पेंदोबा वाकडे बोलतोय. देवा काय पण करा, पण क्रॉसिंग वर इस्कोट होण्याआधी देवा लवकर या. काय
काय ग, अगं साखळी कुणी वाढली?
साखळी मी वडली, मला माल उतरून घ्यायचाय.
अरे पण मला आमचा आहे.
अरे माल तुमचा असला तरी नाका माझा आहे.
हा, तू र कोण?
मी कोण?
कोण?
हा कोण आता?
<laughs> या मिस्टर पेंदेल यांनी ओळखलेलं दिसत नाही. काय नाही, ह्यांना पण आपला आयडेंटिटी कार्ड दाखवून ओळख दाखवावी. अगाय अगाय ए बाबो, मला वाटतं आयडेंटिटी कार्डाऐवजी मी आमच्या घरचं रेशन कार्ड आणलेलं आहे. पण काय ए ए ए ए पण काय गे बायानो, तुम्ही कोण आणि कुठल्या?
राखला जाऊ सांगू ऐका.
आम्ही गवळ्याच्या घरच्या लेकी सुना, आम्ही गवळ्याच्या घरच्या लेकी सुना, जातो मथुरेच्या हाटा आमचा धंदा जुना, जातो मथुरेच्या हाटा आमचा धंदा जुना. आम्ही
गवळ्याच्या घरच्या लेकी सुना, आम्ही गवळ्याच्या घरच्या लेकी सुना.
सखू ठकू शांता साळू नेसुनिया भरजरी शालू, सखू ठकू शांता साळू नेसुनिया भरजरी शालू, शिळोप्यात लगबग जाऊ चुकवून, हा शिळोप्यात लगबग चालू चुकवून, आम्ही
गवळ्याच्या घरच्या लेकी सुना, आम्ही गवळ्याच्या घरच्या लेकी सुना.
गवळ्याच्या घरच्या
वा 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 वा. तर गवळ्या घरच्या लेकी सुनानो, आपापले वय सांगा पटापट.
सांगू?
हा.
125.
नाव, वय का वजन?
नव नव वय.
तुझ्या एकलीच?
नाही, आमच्या समद्यासनं.
ए मग माझं बी मिळवा की त्यात.
का?
वय वय ए पण काय ए, तुमच्या गाडीला इंजान बिंजान दिसत नाही ते.
आमची गाडी इलेक्ट्रिकची हाय, तिला इंजान बिंजान लागत नाही, आटूक मटूक चालते.
असं होय? शाबास. आटूक माटूक चालते, लय पॉवर बाज गाडी दिसते यांची.
हा.
पण काय गे, असं ड्रायव्हर बिवर दिसत नाही तो.
तो बी लागत नाही कार.
नाही लागलं तर आहे म्हणलं. ए मी नाही, मी नाही, त्यो दुसरा. अरे मी फायरमॅन कोळशेवाला, अशी आग भडकावतो, अशी आग भडकावतो, कळ दाबायची खोटी का गाडी.
ए मेल्या, तुझी गाडी घे बाजूला.
हान मेलेला हान.
तुझ्या गाडीला हॉर्नबिन आहे की नाही रे? हा, तुला लायसन कोणी दिलं? लायसन? मेला गाडी चालवतोय, हात गाडी चालव. अगं ए पोरीनो, तुम्ही अजून हितच गुट मारता, चला की बाजाराला.
मग काय झालं?
अगं या मेल्यानं वाट अडवली ना.
ए
कोणत्यो? ए मेल्या मुडद्या भामट्या, अरे या तरण्या त्या पोरींची वाट अडवतोस काय रा?
अरे मग
तुला काय आया बहिणी आहेत की नाही?
त्या घरी आहे.
अरे माझ्यासारखीची वाट अडवली असतीस तर मी काय बी बोलले नसते रे.
ए मावशे, तुम्हाला मेल्या म्हणतेस?
काय झालं? हा हा, तुला.
अरे I am male, you are female.
ए फिमेलीच्या, हा काय करशील?
हे बघ, शिव्या देऊ नको, शिव्या देऊ नकोस. अरे तेरी मांग सीतारोशे भरदू.
ए हे बघ, हे बघ, जास्त वटवट करशील तर दात पडून हातात देईल.
तू दात पाडणार?
पाडणार.
तू फायनली दात पाडणार?
पाडणार.
आपण काय दात?
ए घशात कोंब, घशात कोंब.
ए या तर तुम्ही राका पुढं आहे धोका, उभा राहिलाय सखा.
हा कोण ग उपाशी पोटी भुका?
चुप, नसे तो भुका, नसे तो भुका, सोन्याचा टीका मिरवितो भाळी, हातात काठी घोंगडी, मित्र सौंगडी गोधना पाळी, तो राजमंदिरी राजदिनांचा काजा होऊनी रंक, तुम्ही अल्पमती आज ज्ञानी घ्यावे ऐकून नका करू शंक.
विंचू बघ कसा मारितो ढंक.
ए देवा, ए देवा, ए देवा, देवा, एक किसना, ए पावावाले, पाववाले, ए पाव आहे.
अरे गवळणीनं आम्हा पुरुषांच्या सौजन्याचं हेच का फळ?
फळ म्हणे हेच का फळ?
काय झालं? काय झालं बाबा?
आणखीन 2 मिनिटं लेट केला असता तर या फळातला ज्यूस सुद्धा तुला सापडला नसता.
अरे अरे चिकार मारला का रे तुला?
माझा पार ज्युसर केला.
हा मी विचारतो त्यांना.
होय होय.
अरे गवळणीनं कुठे शिकलात हे?
मुंबईच्या नळावर या गवळणी आपल्या कळशा आणि ही मावशी आपलं तपेला घेऊन येते एकमेकांच्या आदळायला.
हा तपेल तपेल, तू अजून माझा हंडा नाही पाहिला.
अगं मावशे, तू ह्याच्या तोंडाला तोंड देऊ नको बाई.
ए मावशे तू बर का, तू हा तू आता यांची गोष्ट एक वेगळी.
हा ए मेल्या बाजूला हो.
मी विचारतोय ना गवळणीनं,
काय
काय किसन देवा,
काय झालं?
का रे, तू काय बंदुकीला काय पिस्तूल लावलं होय?
हा नाही, मी फक्त माझं तोंड दावलं.
आणि मी माझं तोंड काय घडी करून खिशात घातलं होतं?
तेवढं जर तू हातात ठेवलं असतंस तरी अशा बरगड्या मोजायची पाळीच नसती आली बाळा.
अरे देवा, मी तुझ्या बाजूने बोलतो, तू त्यांचं वजन वाढवून माझं अवमूल्यन करतोस. गॉड फादर कुठचा?
अगं ए पोरीनो, या मेल्यांचं काय ऐकता तुम्ही? अगं यो पोरी बाईंच्या बाबतीत, बाया बापड्यांच्या बाबतीत लय वंगाळ आहे.
असं?
तर
अरे ही काय म्हणते? पेंद्या पेंद्या, पोरी बाळींच्या बाबतीत, बाया बापड्यांच्या बाबतीत मी इतका वंगाळ आहे का रे?
तू एक्स्ट्रा आहेस, ऑर्डिनरी आहेस असं त्यांचं म्हणणं आहे. मी कशाला म्हणू?
पण पेंद्या, आता ही बदनामी मी कशी पुसून काढू बरे?
आगे रुमाल, पुढच्या बाजून तू बदनामी पुस, मागच्या बाजून मी नाक पुसतो. फक्त तुझ्या एवढ्याशा बदनामीला घाबरलास?
बापरे,
अरे कसा होणार तू राजा? लोक बदनामी झाली का बदामाचा शिरा खाऊन निर्लज्जपणाची ताकद वाढवतो. कुठं गेला देव? हे इकडे.
इकडे दे.
तर एवढ्याशा बदनामीला घाबरलास? फक्त तुझ्या
आता किती वेळा थतत करणार आहेस?
किंवा बदामाचा शिरा असा झटकून टाकू नकोस.
पेंद्या, तुझं म्हणणं मला पटलेलं आहे.
काय शाबास.
माझं कार्य काय आहे हे मी या गवळणींना आता समजावून सांगतो.
हा चालेल.
ऐका
हा
ऐका.
बोला.
अरे मीच कृष्ण, मीच राधा, मीच नंद, मीच यशोदा.
हा
मीच कृष्ण, मीच राधा, मीच नंद, मीच यशोदा, मीच देवकी वसुदेव, मी तोडून या बंदा, अन राजमहल सोडून सेवेचा पत्करला धंदा.
हा. तर ऐकलं का गवळणीनो? मीच कृष्ण, मीच राधा, मीच नंद, मीच यशोदा, मीच देवकी वसुदेव मी. असं देवानं पुराण काळात 8 अवतार घेतले.
एकट्यानं?
देव पुराण काळात वन मॅन शो करत होता.
वन मॅन शो नाही. मीच कृष्ण, मीच राधा, मीच नंद, मीच यशोदा याचा अर्थ काय?
काय?
या व्यक्ती जरी अनेक असल्या तरी त्यांचा विचार झाला एक, त्या विचारातून हे राज्य निर्माण झालं आणि मी राजा झालो.
शाबास. पाहिलं
राजा झाल्याबरोबर प्रथम मी लोकांच्या सेवेचा धंदा पत्करला. बरं.
पाहिलं पाहिलं पाहिलं. देवाला गोर गरिबांशी केवढी तळमळ. गाठ्या तळ शेवमळ, गाठ्या तळ शेवमळ, असा त्यांनी शेवगाठीचा धंदा सुरू केला.
चांगलंय चांगलंय.
अरे शेवगाठीचा धंदा नाही, लोकांच्या सेवेचा, लोकांच्या कल्याणाचा मी पत्कर घेतला.
हा, म्हणजे देव सोशल वर्कर झाला होता तेव्हा.
बरोबर.
पण देवा, तू एवढा मोठा राजा झालास, पण लहानपणी तुझ्यावर काय अत्याचार झाले, त्या कंस मामामुळे तुझ्यावर काय काय संकट कोसळली ते जरा यासनी सांग तू.
हा, खूप खूपच सांगतो, ऐका. कंस या भूमीवरती मातला ग, कंस या भूमीवरती मातला, देवकी सती बहीण भावाला, कष्ट येणार तिच्या उदराला, साक्षात्कार कंसाला त्या झाला.
हा
टाकली बंदी शाळेमध्ये लाल घातला आडसूळ, आपटून मारली सहा गोजरी बाळ.
<laughs>
अरे काय, अरे टोपीचं काय लावलंय?
बघ कसं रडतोय.
माझी थोडीच आहे, भाड्याची आहे ती.
अरे पण पैसे मला द्यावे लागतात, नीट घाल.
देवा, त्यांनीच कंसानं तुझी सहा भावंड आपटून ठार मारली.
बोल पुढे. अरे कचा कचा आपटून मारली रे.
अरे ठार मारली, काहीतरी मुजीक द्या ना. हे दुःख त्या माता देव की आई चवले काय, थोडा सिरियसनेस पाहिजे आपल्याला. हे दुःख त्या माता देव की कसं सहन केलं असेल.
अरे मोठे पण मिळवताना अशी दुःख, अशा यातना सहन कराव्याच लागतात.
पण मी म्हणतो त्यावेळी लूप नव्हतं का?
काय म्हणलास?
तुरुंगाला कुलूप नव्हतं का? नाही म्हणजे कंसात आला नसता तुझी भावंड वाचली असती, है की नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर गवळणीनो, असे जरी अत्याचार झाली, संकटो कोसळले तरी देव डगमगला नाही, एका जागचा हल्ला नाही.
का पण
तो कसा हलल? शेजारी गोंदाची बाटली माझ्या हातात होती. तर देव राजा झाला. राजा झाल्यानं देवानं काय केलं देवा सांग बघूयास नी.
सांगतो. जवळ मी केले विद्वान गुणी. मी विद्वान आणि गुणी लोकांबद्दल बोलतोय, आपल्याबद्दल नाही. कृपया बाजूला व्हावे. जवळ मी केले विद्वान गुणी, सुदर्शन चक्र त्यास मी ऋणी. गीता सांगितली पांडवा रणी, मूळ मी खरा राजकारणी. द्वारकापती जाहलो धणी, सुखाने नाली, धनधान्य पुर द्वारका फळाला आली.
तर गवळणीनो, सुदर्शन चक्र म्हणजे तुम्हाला काय माहितीये?
नाही.
सुदर्शन चक्र म्हणजे करवतीचं पात. आपलं काय जातं की ज्याला चहूबाजून धार असते. जेव्हा जेव्हा म्हणून आपल्या राज्यावर संकट आलं, देवानं काय केलं? घिर खटांग, संकट दूर. इकडून संकट आलं तिकडं फेक, तिकडून संकट आलं तिकडं फेक, मागून संकट आलं मागं फेक, वरून संकट आलं वरती फेक.
खाली राहिले का?
ते अंडरग्राऊंड आहे, आपल्याला काय करायचंय?
बर,
तर अशा प्रकारे देवानं पुराण काळात लय फेकाफेक केली.
झालं का? फेकून झालं का?
झालं ना?
अरे सुदर्शन चक्र म्हणजे करवतीचं पात नव्हतं.
नव्हतं काय?
सुदर्शन चक्र म्हणजे काय? जवळ मी केले विद्वान गुणी, आणि अशा रीतीनं मी विद्वानांना आणि गुणी लोकांना जवळ केलं आणि त्यांना विविध खात्यावर नेमलं आणि त्यांचं संरक्षण कवच माझ्या राज्याभोवती निर्माण केलं, जेणेकरून कसलंही परकीय आक्रमण आलं, आर्थिक संकट आलं तरी माझ्या राज्यावर त्याचा कसलाही परिणाम झाला नाही.
शाबास.
माझं राज्य सुखी झालं, समृद्ध झालं आणि आजूबाजूच्या राज्यातले लोक म्हणू लागले, देवाची द्वारका सोन्याची द्वारका, देवाची.
सोन्याची द्वारका, सोन्याची द्वारका, सोन्याची द्वारका, सोन्याची द्वारका, सोन्याची द्वारका.
नीट सांग,
गोळीनू, सोन्याची द्वारका म्हणजे तुम्हाला काय माहितीये?
नाही.
जेव्हा देवाच्या राज्यात शांती आली, शांतता आली, सुख आलं, समृद्धी आली. देव म्हणला पलीकडच्या लोकांनी आपल्या राज्याला सोन्यासारखं म्हटलं पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
देवा तू काळजी करू नकोस. असा तारा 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 चालत गेलो, 4-5 सोने रंगाचे डबे घेऊन आलो आणि रात्रभर रंगवत बसलो. सोन्याची द्वारका, सोन्याची द्वारका, सोन्याची. हा मध्ये ब्लॅक पॅच का आला?
ए मेल्या बाजूला हो. हा
होय होय, जरा रंग शिल्लक असेल तर आमच्या थोबाडाला लावा.
नाही, पितांबराला सकाळीच लावलाय मी आपल्या.
अरे सोन्याची द्वारका म्हणजे काय रंगवलेली का सोनेरी विटांची होती?
नाही,
सोन्याची द्वारका म्हणजे समृद्धी आल्यानंतर आजूबाजूचे लोक कौतुकाने म्हणायला लागले सोन्याची द्वारका. आपण नाही का म्हणत आपला संसार कसा चाललाय, सोन्यासारखा चाललाय, आपली मुलं बाळं कशी आहेत, सोन्यासारखे, त्या अर्थानं सोन्याची द्वारका.
काय काय, बरोबर बरोबर बरोबर.
तर गवळणीनो, मी ही जी बडबड केली त्यातलं तुम्हाला काही कळलं का?
नाही कळलं.
तुम्ही लक्षात घ्या, हा जो माल तुम्ही परक्या राज्यामध्ये घेऊन चाललाय तो इथेच पक्का करा आणि परक्या राज्यात त्याची बाजारपेठ निर्माण करा. म्हणजे आपल्याकडची बेकारी नष्ट होईल, रोजगारी वाढेल आणि सुखी शांत असं राज्य आपल्याला पाहायला मिळेल. समजलं?
नाही.
नाही. तेव्हा काय झालंय, उंचीचा परिणाम आहे. तू जरा उंच आहेस, थोडं त्यांच्या डोक्यावरून गेले.
बर,
मी त्यांच्या शिणेच आहे ना, शिणेचं मी त्यांना सांगतो जरा, लेवलच आहे त्यांच्या.
लेवल सांगा. बोल.
तर गवळीनो, देवानं तुम्हाला इथं अडवलं याचं कारण काय माहितीये का?
काय काय?
तुम्ही दह्या दुधात हा कच्चा माल जेव्हा परक्या राज्यात घेऊन जाता त्याला कमी पैका मिळतो.
हा हो
बरोबर आहे,
पण तो जर तुम्ही इथं जर पक्का केला आणि परक्या राज्यात नेऊन विकला तर तुम्हाला केवढा चांगला पैका मिळेल, आपल्याच लोकांची बेकारी हटल.
बरोबर
आणि दुसरं कारण असं का तुम्ही तरुण गवळणी आहात, तुमच्या हातात उद्याची येणारी पिढी आहे. आपल्याकडची म्हण तुम्हाला माहिती असेल, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाती उद्धारी. अगं येणाऱ्या पिढीला जर तुम्ही सुराज्याचं महत्व सांगितलं, आपली अस्मिता जर समजावून दिलीत तर आपल्या राज्यात अराजक माजणार नाही आणि पुन्हा एकदा आपलं राज्य सुवर्णासारखं असं लखलखू लागेल, लखलखू लागेल.
बरोबर आहे. लखलखू लागेल.
तर तुम्हाला आता देवाचं हे म्हणणं पटलं?
हो, आता पटलं बरं का.
हो पटलं.
पटलं ना? पाहिलं ना, लेवलचा परिणाम असतो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
चालायचं चालायचं. तर गवळणीनो, तुम्हाला हे देवाचं म्हणणं पटलंय ना?
हा
पटलं.
मग देवाचा एंटरटेनमेंट टॅक्स देऊन टाका बघू.
अरे कृष्णा अरे कान्हा मनरंजना मोहना, अरे कृष्णा अरे कान्हा मनरंजना मोहना. देवांगी आला म्हणून काय भलतीच बोलावे, चंदन शीतळ झाला म्हणून काय उघडून या प्यावे, भगवी वस्त्रे केली म्हणून काय जगच नाडावे, आणि आग्या विंचू झाला म्हणून काय कंठीच कवळावे. अरे कृष्णा अरे कान्हा मनरंजना मोहना.
सद्गुरु सोयरा झाला म्हणून काय आचार बुडवावा, नित्यदेव भेटला म्हणून काय जगासी दहावावा, घरचा दिवा झाला म्हणून काय आढ्याशी टांगावा, आणि एका जनार्दनी म्हणे हरी हा गुप्तची वळखावा. अरे कृष्णा अरे कान्हा मनरंजन मोहना, अरे.